चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीची हत्या केल्याची घटना शुक्रवार दिनांक सात रोजी उघडकी झाली पतीने पत्नीवर कोयत्याने चेहऱ्यावर गळ्यावर व मानेवर वर्मी घाव घालून खून केला मनीषा दिलीप धावोत्रे वर्ष चाळीस राहणार स्वामी मळा असं मृत महिलेचं नाव आहे तर आरोपी पती दिलीप मनोहर धावोत्रे वर्ष पंचेचाळीस हा घटनेनंतर स्वतःहून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर झाला त्याला पोलिसांनी अटक केली आहे या प्रकरणी मनीषाचा भाऊ कुमार रामचंद्र काजवे राहणार ओगलेवाडी तालुका कराड यांनी फिर्याद दिली आहे इचलकरंजी येथील स्वामी माळा परिसरात पतीने पत्नीचा धारधार -धार शस्त्राने वार करून खून केला मनीषा दिलीप धावोत्रे असं तिचं नाव आहे खून करून पती दिलीप धावोत्रे हा स्वतः शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर होऊन खून केल्याची माहिती दिली आहे त्यामुळे पोलीस ठाण्यात खळबळ उडाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह शविच्छेदनासाठी आय एम रुग्णालयात हलवला चारित्र्याच्या संशयावरून हा खून केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं स्वामीमळा परिसरामध्ये दिलीप धावोत्रे हा परिवारासह राहण्याचा आहे तो यंत्रमाग कारखान्यात दिवाणजी म्हणून काम करतो त्यांना दोन मुलं आहेत मुले आपल्या आजोळी राहतात गेल्या काही दिवसापासून दिलीप हा आपल्या पत्नीवर संशय घेत होता त्यामुळे दोघांमध्ये वाद होत होता काही वेळा नातेवाईक येऊन हा वाद मिटवत होते काल गुरुवारीही मनीषा व दिलीप यांच्यामध्ये मोठा वाद झाला याचाच राग मनात धरून दिलीप याने पत्नी मनीषा ही घरी झोपलेली असताना मध्यरात्रीच्या सुमारास तिच्या मानेवर आणि तोंडावर धारधार शस्त्राने वार केले यात मनीषा हीचा जागीच मृत्यू झाला घटनेनंतर दिलीप हा पहाटे पाच वाजता शिवाजीनगर पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाला मी माझ्या पत्नीची हत्या केली आहे असं सांगितलं त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेत घटनास्थळी धाव घेतली घटनास्थळी पोलीस उपाध्यक्षक समीर सिंह साळवे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी पाहणी केली आहे घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती